की काय सांगणार आपण इथे जे लेणीवर उत्खनन चालू आहे त्या संदर्भामध्ये?
शासनाला एवढीच नम्र सूचना आहे की लेणीच्या भूमीमध्ये, कारण ती जमीन ही बुद्ध लेणी बौद्ध समाज ह्या नावाखाली ती सातबारामध्ये नोंद आहे. पंच्याण्णव एकरचा गायरान आहे आणि पंच्याण्णव एकरचं गायरान हे बुद्ध लेणीच्या नावावर असेल तर लोक अशा प्रकारे तिकडे जर खोदकाम करत असतील किंवा अतिक्रमण करत असतील ते प्रशासनानं रोखणं. लेणीच्या संदर्भामध्ये बोलायचं तर ती पुरातत्व खात्यात सध्या असल्यामुळे पुरातत्व खात्याने किंवा त्या कर्मचाऱ्यांनी त्या लेणीच्या संदर्भामध्ये योग्य विचार करून आपल्या अधिकाऱ्यांना त्याच्या माहिती देत राहणे हे त्यांचं आद्य कर्तव्य आहे. पण परंतु लेणीकडे कुठल्याही अधिकाऱ्याचं लक्ष नसताना तिथं राजरोसपणे अशा प्रकारचं काम चालू आहे आणि ते काम ते काम कुणीही रोखू शकत नाही, कोणताही अधिकारी त्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. म्हणून प्रशासनानं कलेक्टर साहेबांनी त्या लेणीकडं होणारं अतिक्रमण आहे त्याकडे लक्ष देऊन ते काम त्वरित थांबवावं.
आपलं प्रशासनाला, इथल्या राजकारणी नेत्यांना, इथल्या आंबेडकरी चळवळीच्या बौद्ध समाजातील तरुणांना काय आव्हान कराल?
राजकीय पुढाऱ्यांना एवढंच सांगू इच्छितो की त्यांची तळमळ आहे. बरेचसे कार्यकर्ते, बरेचसे नेते की जे आंबेडकरी स्वतःला समजून घेतात असे हे मेहनती आहेत आणि आंबेडकरी चळवळ हे सदोदित चालवण्यासाठी ते सदोदित कार्य करीत असतात. परंतु सध्याच्या आताच्या या काळामध्ये या कार्यकर्त्यांचं, या नेत्यांचं लेणीकडे दुर्लक्ष दिसून येत आहे. कोणत्या एका कार्यकर्त्याला मी सहज बोललो तर तो म्हणतो, भंतेजी तुमचेच नातेवाईकासाठी तुम्ही ते जागा हडप करायले, तुमचेच नातेवाईक तुम्ही आणून तिथं बसवायले आणि ते हडप करायले. आता तो प्रत्येक जर कार्यकर्त्यांनी इकडे येऊन लक्ष दिलं तर त्यांच्या लक्षातच आहे त्या भिक्खूच्या नातेवाईकाशी, लेणीशी आणि या अतिक्रमण होणाऱ्या जागेशी काही संबंध नाही. ते एक त्यांचे नातेवाईक जरी आले असतील तर ते भंतेजींना भेटाय म्हणून येत, येत असतील किंवा त्यांचे विचारपूस करण्यासाठी येत असतील, तर आपण ते त्याच संदर्भात आले असं म्हणू शकत नाही. परंतु येतात, दर्शन करतात, भेटतात, विचार विचार विनिमय करतात आणि निघून जात असतील. ते काही घरं दारं बंगले बांधून थोडीच तिथं राहणार आहेत.
प्रशासनाला आपली काय मागणी असणार?
प्रशासनाला एवढीच माझी मागणी आहे की लेणीचं जे विद्रुपीकरण चालू आहे, लेणीमध्ये जे आवाज घुमत आहे ते या जे सी बी पोकलँड मशीनमुळे त्याला तडे जात आहे आणि ती लेणी हजारो वर्षाची लेणी जर काही दिवसामध्ये जर पडत असेल, त्याचे दगड ठिसूळ होत असेल, जागा सोडत असेल, तर मग ते कामं करून आमच्या हजारो वर्षाच्या लेणीचा जर विकास हे जर कुंटत असेल, थांबत असेल, नेल्या लेण्या काही दिवसावर नष्ट होण्याच्या मार्गावर येत असतील, तर हे काम होणारं शासनानं त्वरित बंद केलं पाहिजे.
काल काही दगड त्या व्हायब्रेशनच्या आवाजाने खाली कोसळले असं आम्हाला ऐकायला मिळालं.
हो, दोन तीन दगड वरून खाली आलेले आहेत.
त्या आवाजामुळे
तुम्ही आताही रस्त्यावर येऊन चेक करू शकता, पाहणी करू शकता, त्याचे फोटो प्रशासनाला, कलेक्टर साहेबांना दाखवू शकता. म्हणून कलेक्टर साहेबांनी याकडं अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की या वरून येणाऱ्या दगडांना रोखण्यासाठी या मशनी बंद करणे. त्या मशनीचा आवाज येतो आणि त्या मशनी हॅमरिंग करतात आणि ते दगडं हळू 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 खाली येऊन पडतात. एखाद्या वेळेस कोण्या म्हाताऱ्या वयोवृद्ध उपासकावर पडले तर ती कोण कोण जबाबदारी स्वीकारणार?
इथे लाखो प्र-, पर्यटक येतात विदेशामधून, त्यांचा बी जीव धोक्यामध्ये असं म्हणणं आहे का तुमचं?
अनेक जात अनेक जगातले बौद्ध उपासक थायलंड, श्रीलंका, जपानचे लोक प्रामुख्याने येतात भेट लेणीला भेट द्यायला आणि त्यांच्या पुढं किंवा त्यांच्यावर तो जर दगड पडला तर हे शर्मीची गोष्ट आहे. एक परदेशी नागरिक भारतामध्ये आला आणि बुद्ध लेणीला भेट देताना त्याच्यावर दगड पडला आणि तो पडला आणि तो मृत्यू मृत्यू पावला, तर ही जबाबदारी कोण स्वीकारणार? म्हणून कलेक्टर साहेबांनी हे त्वरित हे प्रकार थांबवावं. जर हे थांबत नसतील तर मी कलेक्टर ऑफिसच्या कार्यालयामध्ये येऊन पाच लिटरची कॅन पेट्रोलची आणून मी अंगावर ओतल, मी तर ओतलच ओतल, पण कलेक्टर साहेबांनी हलगर्जी केली, कलेक्टर साहेबांनी याकडे जर दुर्लक्ष केलं तर त्यांच्याही अंगावर मी ते रॉकेल टाक पेट्रोल टाकायला कमी करणार नाही. त्यांचं हे परम कर्तव्य आहे की प्रामुख्यानं शहरातला प्रश्न ज्वलंत असल्यामुळे त्यांनी त्वरित हे निकाली लावावं. मी मागे दोन दिवसापूर्वी हे शब्द बोललो, आजही पुन्हा हे शब्द बोलतो. तलाठी असो, तहसीलदार असो, नायब तहसीलदार असो, कलेक्टर असो की इथला खासदार असो की प्रदीप जयस्वाल साहेब असो की संजय शिरसाट असो, या लोकांनी त्वरित लेणीकडे लक्ष देणं, होणारं अतिक्रमण त्वरित थांबवणं, तर म्हणून यांचं याच्यामध्ये ते मात्र कुठलाही हात नाही. जर हे असं चालवलं राहिलं तर या लोकांवर मी ॲक्शन घेतल्याशिवाय राहणार नाही.
जर आमदार, खासदार, मंत्री किंवा हे लोक याच्यामध्ये लेणीमध्ये अशा प्रकारे अतिक्रमण कोणाच्या नावाखाली करत असतील तर त्यांचे पदसुद्धा घालवण्यास मी कारणीभूत ठरेल. त्यांचे पद घालवण्यासाठी मी प्राणांतिक उपोषणही करायला मागं पुढं करणार मागं पुढं मी हलणार नाही.
ठीक आहे, आपण पाहत होतो आता ब- लेणीच्या येथील भंतीजी त्यांनी आत्ताच प्रशासनाला गंभीर इशारा दिलेला आहे. लवकरात लवकर जर हे अ, अतिक्रमण थांबवलं नाही तर ते मोठ्या प्रमाणात आंदोलन करतील, याची प्रशासनाने नोंद घ्यावी असं त्यांचं म्हणणं आहे. धन्यवाद.